दैनिक युवा वार्ता परिवाराच्या वतीनं दरवर्षी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात येतो. समाजासाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींना शोधून त्यांचा सन्मान करण्याचं काम दैनिक युवा वार्ताच्या वतीनं कायमच करण्यात येतं.
याचंच औचित्य साधत अकोले तालुक्यातील समाज धुरीणांचा गौरव सोहळा नववर्षाच्या प्रारंभी आयोजित करण्यात आला होता. शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान देणारे मधुकरराव नवले, सामाजिक बांधिलकी जपणारे दत्ता बनकर, तर आध्यात्मिक क्षेत्रात प्रभावी कामगिरी करणारे सुवर्णकार नंदकुमार मैड यांना शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. अभिनव पब्लिक स्कूलमध्ये या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
अनपेक्षितपणे नवीन वर्षाच्या सुरुवातीला 1 जानेवारीला युवा वार्ताचा हा परिवार आणि तालुक्यातील काही व्यापारी मंडळी, दत्ता बनकर, नंदू मैड वगैरे सगळे युवा वार्ताच्या परिवारासह आले आणि अनपेक्षितपणे माझा सत्कार करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. नववर्षाच्या शुभेच्छा देत असताना ते सत्कार करत होते आणि नवीन वर्षामध्ये आम्ही स्वीकारलेलं जे सामाजिक काम आहे शैक्षणिक क्षेत्रातलं, त्या कामाला अधिक बळकटी यावी, अधिक वृद्धी मिळावी ही त्यांची मनातली अपेक्षा होती. ही मनोकामना सन्मानातून, सत्कारातून प्रकट करायची आणि प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा द्यायच्या, हा युवा वार्ता परिवाराचा जो उपक्रम आहे तो निश्चितपणे अभिनव आहे.
अकोले तालुक्यातील जे जे सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात तसेच आध्यात्मिक क्षेत्रात ज्या ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय काम केलं त्याची दखल घेत आमच्या दैनिक युवा वार्ताचे संपादक सन्माननीय किसनभाऊ हसे यांनी या व्यक्तींची निवड केली. अकोले तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात मधुभाऊ नवले यांना अभिनव शिक्षण संस्थेमध्ये जाऊन दैनिक युवा वार्ताच्या वतीनं त्यांचा शाल, श्रीफळ व एक छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांचा दैनिक युवा वार्ता परिवाराच्या वतीनं सन्मान करण्यात आला. अकोले तालुक्यातील अध्यात्म क्षेत्रात दत्ताशेठ बनकर तसेच अध्यात्माची कास आणि सामाजिक कर्तव्य म्हणून अकोले तालुक्यातील सुवर्णकार नंदूकाका मैड यांचंही नाव अकोले तालुक्यात अग्रेसर आहे. किसनभाऊ हसे संस्थेचे संस्थापक यांनी त्यांची दखल घेऊन या तीन मान्यवरांना अकोले तालुक्यातील सन्मानित केलं. त्याबद्दल मी दैनिक युवा वार्ताचा उपसंपादक म्हणून त्यांचं या नवीन वर्षाच्या सुरुवातीला त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. नववर्षाच्या पुन्हा एकदा अकोलेकरांना शुभेच्छा देतो.
श्री मधुभाऊ नवले यांनी सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगली मोठी भरारी घेतलेली आहे आणि फार त्यांचं मधुभाऊंचं फार मोठं कार्य आहे. नंदू काका मैड यांनी सुद्धा चांगल्या अध्यात्मकामध्ये चांगली कार्य केलेलं आहे. ते मग कुठलंही कार्य असो, एखाद्या गावची पंगत असो किंवा दिंडी निघालेली असेल, अशा प्रत्येक ठिकाणी त्यांनी अगदी मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि अनेक कार्य त्यांचं घडलेलं आहे. मी सुद्धा गेल्या वर्षी एक छोटासा कार्यक्रम राजूर येथे केळुंगण म्हणून एक छोटंसं गाव आहे की जिथे वृद्धाश्रम आहे, तिथं जाऊनसुद्धा आपलं दत्त सेवेकरी मंडळाच्या वतीनं आम्ही सर्व दत्त सेवेकरी मंडळ तिथं गेलो आणि त्या ठिकाणी एक छोटासा एक माझा वाढदिवस तिथं साजरा केला आणि त्या वाढदिवस साजरा केल्यानंतर त्या तिथल्या वृद्धांना सुद्धा एक आपुलकी वाटली. आणि त्याच वेळेस मी असा एक संकल्प केला की ज्यावेळेस माझ्या मुलीचं लग्न होईल त्यावेळेस मी त्यांना तिथं त्या ठिकाणी घेऊन जाईल आणि मी त्या पद्धतीनं त्यांना संगमनेरला आता 30 तारखेला माझ्या मुलीचं लग्न झालं, त्या ठिकाणी मी त्यांना एक 101 वृद्ध मी तिथे घेऊन गेलो, त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांना मी सन्मान केला. तसेच आमचे मित्र राहुलजी हासे, आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष संजय भाऊ गोपाळे यांनी सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे.
दैनिक युवा वार्ताचे संस्थापक किसनभाऊ हसे, उपसंपादक संजय गोपाळे, नारायण दहे, पोपट गवांदे आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. C 24 ताससाठी प्रतिनिधी गणेश आवारीसह कॅमेरामन सचिन खरात, अकोले.